नमस्कार, आज आपण खान्देशी शेंगोळ्यांची झणझणीत रस्सा भाजी बघूयात. त्याच्यासाठी ना आपल्याला लागणार आहे बेसन, जे की 1 वाटी घेतलं आहे. त्याच्याचमध्ये जाईल लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा हळद. 1 चमचा लाल मिरची पावडर होती तर अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. त्याच्यामध्येच ओवा जो आहे तोही घातलेला आहे हातावरती क्रश करून. हे जे सगळं मिश्रण आहे ना त्याच्यात आपण थोडं थोडं पाणी टाकून आहे ना त्याचा एक असा गोळा करून घ्यायचा आहे, आपल्याला शेंगोळ्या तयार करायच्या म्हणून. जास्त पातळ नाही करायचा, नॉर्मल आपण पीठ कसं मळतो तशा टाईप गोळा करून घेतलेला. त्याच्याच नंतर आपण शेंगोळ्या कशा वळायच्या त्या बघूयात. त्याच्यातला एक छोटासा पोर्शन घ्यायचा आणि लांब शेवेचा आकार कसा असतो तसं करायचं. सरळही ठेवतात असं काही नाही आहे, म्हणजे मी दोन्ही प्रकारे करते. सरळ असतील शेवसारखं तसंही करते आणि हे असंही करते. आज मी अशा प्रकारे केल्या होत्या, तर मग सगळ्या मी त्याच प्रकारे बनवल्या होत्या. अशा प्रकारे सगळ्या शेंगोळ्या करून घ्यायच्या. आता ना वळूयात मसाल्याकडे. मी यांना 2 कांदे कापून घेतले होते उभे आणि त्याच्याचमध्ये खोबऱ्याचे जे काप आहेत ते पण घेतले होते आणि अद्रक लसूण. कांदा जो आहे ना मी सुकाच तव्यावरती भाजून घेतलेला आहे. त्याच्याचमध्ये अद्रक आणि लसूण तेही त्याच्यातच भाजून घेतलं, साईडला काढून ठेवलं थंड होण्यासाठी. त्याच्याच मध्ये जे आपलं खोबरं आहे सुकं तेही टाकलेलं आहे. हलकं थोडंसं भाजत आलं ना खोबरं तर मी लगेचच धने टाकलेले आहेत 2 चमचे. धणे पण भाजून घ्यायचेत आपल्याला. त्याच्याचमध्ये आपल्याला 1 चमचा जिरं घ्यायचं आहे. जिरं, खोबरं आणि धणे व्यवस्थित सगळे जे मसाले भाजून घेतले होते त्याला आपण व्यवस्थित मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. त्याच्यातच आता तेल कढईमध्ये गरम करायला घेतलं आहे. वाटून घेतलेला जो मसाला आहे त्याच्यात आपल्याला टाकायचा आहे. त्याच्यापूर्वी आहे ना आपण मिरची पावडर टाकलेली आहे त्याच्यातच, आणि मग जो आपला हिरवा मसाला आहे ना जो वाटून घेतलेला आहे तो टाकायचा आहे. म्हणजे मसाला वाटताना थोडीशी कोथिंबीर घातली होती मी, तुम्ही पण घाला. मसाला व्यवस्थित भाजायचा आणि मिक्स करून घ्यायचा. थोडासा मसाला भाजत आला ना की लगेचच त्याच्यामध्ये कोल्हापुरी मसाला जो आहे तो 2 चमचे, एक मिरची पावडरचा चमचा प्लस अर्धा चमचा हळद, असं सगळं व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे.
आणि आपलं चवीपुरतं मीठ टाकायचं. मसाला व्यवस्थित तेल सुटेपर्यंत भाजायचा. आता जो मसाला आहे तो व्यवस्थित भाजलेला आहे. त्याच्याचमध्ये आपल्याला जे मसाल्याचं पाणी उरलेलं होतं वाटलेल्या मसाल्याचं ते सुद्धा घातलं आहे आणि गरम पाणीसुद्धा घातलं आहे. आपल्याला जशी कन्सिस्टन्सी पाहिजे ग्रेव्हीची त्या हिशोबाने. व्यवस्थित उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये ना बनवलेल्या ज्या आपण शेंगोळ्या आहेत त्या हळूहळू सोडायच्यात, म्हणजे ते एकमेकाला चिकटणार नाहीत. शेंगोळ्या व्यवस्थित सोडल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी पण बघायचं, चेक करायचं. गरमच पाणी घालायचं शक्यतो. त्याला ना झाकण ठेवून एक 20 मिनटं तरी शिजवायचं, कारण शेंगोळ्या आतून कच्च्या नको राहायला. एक 20 मिनटांनी चेक केलं तेव्हा भाजी व्यवस्थित रेडी झाली होती. कोथिंबीर व्यवस्थित टाकायची आणि भाजी आता वाढण्यासाठी एकदम रेडी आहे. चला सर्व करूया. करून बघा, खूप खूप छान लागते ही भाजी आणि एकदम झणझणीत होते. भाकरीसोबत होती म्हणून मी थोडीशी जास्त पातळ ग्रेव्ही केली होती. थोड्या वेळाने ती व्यवस्थित मिळून आली. तुम्हीही करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, एन्जॉय करा आणि धन्यवाद. असाच सपोर्ट करा. या जेवायला. Thank you.